हॅलो एव्हरीवन, तर सर्वात आधी मला तुम्ही हे सांगा, बाकीचं मी नंतर सांगते की मला ही साडी कशी दिसत आहे. यांची पसंत आहे, यांच्या पसंतने साडी घेतली आहे मी ही. तर कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जर आवडली, तुम्हाला आवडली की नाही सांगा. तर मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे सर्वचे सर्व अमरावतीला. तर अमरावतीला कशासाठी चाललो काही जणांना माहीत असेल, काही जणांना माहिती नसेल. तर तुम्ही ब्लॉग जर कंटिन्यू बघितला तर तुम्हाला माहीत पडणार की मी नेमकी कशासाठी चालली अमरावतीला. तर खूप स्पेशल राहणार आहे, अमरावतीला चाललो. तर तुम्ही कंटिन्यू बघा. मध्ये मध्ये आम्ही थांबतो, फोटो तर काढतोच, तुम्हाला माहिती आहे. तर काही वेगळं दिसलं तर ते पण दाखवते, कारण की मी स्वतःच अमरावतीला पहिल्यांदा चालली आहे. मी याच्या आधी अमरावतीला कधीच गेली नाही, तर मीच पहिल्यांदा चालली. त्याच्यामुळे बघू, मध्ये जर काही असलं तर बघू. आला बघ नवरदेव नादू तादू पादू पादू करत. याची तब्येत पण खराब होती, माझी तब्येत पण खराब होती. दोघं मायलेकं आम्ही कसे झालो बघा, खराब झालो. तोही खूप खराब दिसत आहे आणि मी पण तशीच दिसत आहे, है ना बेटा? तर इथं थांबलोय आम्ही कपडे घेण्यासाठी. आता आधी कपडे घेतो इथून, नंतर निघतो अमरावतीच्या रस्त्याने. तर कपडे कशासाठी घेत आहे, कोणासाठी घेत आहे हे तुम्हाला नंतर सांगते. आता सध्या काही थांबत नाही, सांगत नाही. मी दरवाजा उघडाच ठेव. दरवाजा बंद कर बेटा, गेट बंद कर, गेट बंद कर. तर आता इथून आम्ही घेतो आधी कपडे. तर ड्रेस पण दाखवते तुम्हाला नंतर बाहेर निघाल्यावर कोणता घेतला नाही. तर आतमध्ये दाखवते थोडंसं, कारण की या दुकानामध्ये तुम्हाला दाखवत नाही. तर माझं भांडण झालं होतं मागे. मी एक ड्रेस घेतला होता इथून, माहीत आहे का, आणि आज घेतला आणि दुसऱ्या दिवशी परत द्यायला आली होती. ते भांडण नव्हतं झालं, तर त्यांनी ते म्हणजे ते नव्हते हजार, तर दुसऱ्यांनी रिटर्न नव्हता घेतला. तर मी म्हटलं होतं त्यांना का बा मी घातला पण नाही, काहीच नाही, पण ओके जाऊ देत. बघा आम्ही केली शॉपिंग, कपडे घेतलेत बघा. <laughs> काय घेतलंय, 2 ड्रेस घेतले आम्ही. एक सियान दादासाठी घेतला आणि अजून एक घेतलाय, कोणासाठी घेतलाय ते नाही माहीत, पण घेतला एक. तो पण दिसणार तुम्हाला लवकरच. कोणासाठी घेतला उघडणार आहे मला येऊ दे ना, उघडतच नाही बघा, आतमध्ये जाऊन बसते आणि मलाच नाही येऊ दे. अरे मी लागणार ना बेटा, सरक तिकडे, नाही तर वलवल वलवल करते. चला निघतो आता मग आम्ही इथून. बापरे किती हे झालं, गरम करते सरक थोडासा. हा इतका वलवल करते बा, बसू देत. अरे मला बसू दे ना. ठीक आहे बघा कंटिन्यू. हे बघा मी साडीवरती मॅच कानातले घेतले, एवढे मोठे मोठे कानातले घेतले मी. मी घातले आधी पण, पण मी म्हणजे 2-3 मिनिट एखादी रील वगैरे शूट करायची असते तेव्हा 5-10 मिनिट घालते आणि लगेच काढते, कारण की माझे कान दुखतात. मी जास्त मोठे मोठे कानातले घालत नाही आणि घातले तर मग तेव्हा 2-3 मिनिटासाठी घालत होती आधी. ते पण मी जेव्हा ते डायलॉगचे रील वगैरे काढत होते ना तेव्हा, कारण की ते काढायला काही जास्त वेळ लागत नाही. आता जेव्हापासून कॉमेडी रील बनवणं सुरू केली तेव्हापासून पण मी जास्त मोठे घालत नाही, कारण की माझे कान खूप दुखतात. पण आज अमरावतीला जायचं आहे, कशासाठी जायचं आहे काय सांगितलं नाही. आता हे बघून तुम्हाला सांगितलं समजलंच असणार की काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून.
तर तिथं चाललो तर साडीवरती हे घातले होते आधी, पण ते मॅच नाही झाले बघा ते, आणि खूप छोटे छोटे दिसतात. आणि तसंच मी सिम्पलच जाते कुठे. मी काही एवढं मला तयार करायचं काही आवड नाही, मी काही जास्त तयार होतही नाही आणि मला ते आवडतच नाही बटबट बटबट. एखाद्या वेळेस मेकअपचंच असलं तर मला टेन्शन येते की आता मेकअप करायचा, एखाद्याची रील असली की बा मेकअप करतो आम्ही, तर ताई तुम्ही माझी मॉडेल बना, हे बना, तर मला ते आवडतच नाही. तर मेकअप बटबट दिसते सगळा. मला ते फाउंडेशन, कॉम्पॅक्ट आणि ते काही आवडत नाही. साधी साधी आपली पावडर लावायची असंच आवडते. आणि हे कानातले ते खूप सारी ज्वेलरी ते पण काही आवडत नाही. पण आता कसं आहे, गावामध्ये राहतो तर लग्नामध्ये वगैरे गेलो तर मग ते घालावंच लागते. एक मंगळसूत्र, दुसरं मंगळसूत्र, कानातले, हे ते छोटे छोटे कानातले आवडतात, छोटे छोटे मंगळसूत्र, असं मंगळसूत्र आवडतं मला एकदम एकच, जास्त नाही आवडत. आणि हा मग ते काठापदराची साडी वगैरे असली तर मग त्याच्यावरती छान दिसते कानातले दुसरे म्हणजे मोठे 2-3 मंगळसूत्र ते छान दिसतात. पण असं साडी अशी असली तर मग खास नाही दिसत. पण मग याच्यावरती जर सिम्पल लुक पाहिजे तुम्हाला, सिम्पल मंगळसूत्र आहे तर त्याच्यावरती कानातले मोठे असले तर कार्यक्रमामध्ये छान दिसते. उन्हामुळे दिसत नाही आहे. तर हे घालणार मी आज कार्यक्रमामध्ये. नंतर दिसून नाही राहिलं उन्हामुळे, नाहीतर हां बघा आता दिसत आहेत ना. तर तिथून घेतलेत मी, नेहमी जिथं सामान घेते तिथून. तर ते घातल्यानंतर मी दाखवते तुम्हाला कशी दिसते, मग मला सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे.
धोका देतो.
तर बघा मित्रांनो, आम्ही मध्ये थांबलो इथं नाश्ता करायसाठी.
मसाला कसा चालू असतील.
तर नाश्ता करायला थांबलो आम्ही. घेतली दाल खिचडी बघा, दाल खिचडीच घेतली कारण की दुसरं काही जेवण करत नाही आम्ही. तर मला प्लेट बघा कशी दिली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा,
डान्सिंग प्लेट आहे ती.
हे बघा कशी हलते. आणि ही माहिती आहे का, खालून एका साईडला तुटलेली आहे. भांडण करायचं मूड होतं थोडंसं, बोलली मी त्यांना, पण ते म्हणत होते चेंज करून आणून देऊ का. पण आता तुम्ही सांगा, कोणी आपल्या इथं म्हणजे तुमचं रेस्टॉरंट आहे, तुम्ही कस्टमर सर्व्हिस कशी दिली पाहिजे? चांगली द्यायला पाहिजे ना. म्हणजे एक वेळेस कोणी आलं तर परत यायला तर पाहिजे. तर नाही, हे बघा म्हणजे वरतून पण तुटलेली आहे बघा, इथं चीर पडलेली आहे. आणि मी आधी मला काय वाटलं का हे अशीच असते का काय, कारण की मी सहसा येत नाही ना, तर मला वाटलं आधी अशीच असते. पण मी यांच्या बघितल्यानंतर त्यांची नेली उचलून, हे सियांची आहे आणि ते त्यांची आहे. तर ती मी बघितली, मग मला समजलं की हे मलाच आली अशी आणि ही मलाच अशी का बरं दिली. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की मी इथं भांडण करायला पाहिजे होतं, कारण नॉर्मली सगळं मी तर नॉर्मलीच घेतलं, मी व्यवस्थित सांगलं त्यांना. पण हा म्हणते का मावशी तू बोलायला पाहिजे होती, <laughs> तर बोलायला पाहिजे का नाही अशा वेळेस तुम्ही सांगा. जेवणामध्ये काही निघालं नाही म्हणा, चवही पण जरा बरी वाटली, पण असं कसं काय कोणी ट्रीट करू शकते कस्टमरला, मी हा विचारात पडली मी. तर चला ठीक आहे, थोडंसं खातो पितो आणि निघतो रस्त्याने. ठीक आहे, लेट झालो खूप आम्ही पहिलेच.
या मित्रांनो, जेवण करायला.
झाला ना आळू?
आम्ही जेवण करू राहिलो आणि दाल खिचडी खाऊ राहिलो. तुम्ही खाल्ली का कधी?
दाल नाही, भात करू भात.
आम्ही भात खाऊ राहिलो, भात तांदूळी कटोरातले तांदूळ आम्ही इकत खाऊन राहिलो. बा किती नवाई. काय झालं, रस्त्याने आलो ना, भूक लागली. म्हणजे सकाळी जेवलो नव्हतो, तब्येत माहिती खराब होत्या. तुम्हाला त्या बाईचं कारण असेल तब्येत खराबचं. तर आता इथं खाल्लं तर सगळं तेलकट तेलकट नाश्त्याचं आहे, म्हणून म्हटलं आपण आपलं बरं साधं सिंपल जेवण खिचडी, म्हणून खिचडी खायला बसलो. तर त्यांनी ते सेटिंग करून पाहिली, उभ्यामध्ये आडवा व्हिडिओ होते का, तर ते आता लावलं, म्हणून मग मी बडबड करून राहिली. झालं, संपलं, एवढंच झालं.
बरोबर.
कोणाला मारून टाकशील?
पोहोचलोय आम्ही आता अमरावतीमध्ये. तर मी इथे कानातले वगैरे ट्राय केले, पण ते माझे केस सगळे खराब झाले, त्याच्यामुळे मी ते कॅन्सल केले घालायचे. तर आता अशीच राहते मी, साधी सिंपल जशी आहे तशी. कानातले वगैरे काही घालत नाही, कारण की माझे केसाचं सगळं धिंगाणा वाजलं आहे आता. सकाळी काय केले मी, ओले ओलेच बांधून ठेवले ते, त्याच्यामुळे ते केस खराब झालेत. तर आता चाललो आम्ही. आता जर यांनी जर ब्लॉग कोणी शूट केला तर होईल, नाही तर काही होत नाही, कारण की यांची सवय मला माहिती आहे. हे काय करतात, इकडे तिकडे बसून जातात आणि मी बोलत बोलत राहते आणि मग काही ते ब्लॉग शूट होत नाही.
Turn right onto Gopal Nagar Road, Sutemi Road, then turn left onto Badnera Road. Turn right onto Gopal Nagar Road, Sutemi.
continue बघा.
पहिले येतात असेल ते.
गेलं ना, पोहोचलोय आम्ही बघा. तर आज आम्ही आलो आहे इथे कशासाठी माहिती आहे का? तर आज आहे अमरावतीच्या रील स्टार गाऊनवाल्या ताई यांच्या मुलगीचा बर्थडे. तर आम्ही आलो होतो बर्थडेसाठी, हे तुम्हाला सांगायचं होतं. तर बघा, सुरुवातीपासून डेकोरेशन मुलगी आहे बघा त्यांची, पण दुपारची करत आहे, पण सुंदर पोस्टर लागलेला आहे म्हणून सांगते. तर ठीक आहे, चला मग बघा डेकोरेशन किती छान आहे. आज आहे चाललंय नवरदेव नवरीचं. ते एवढे वर्ष झाले त्याच्या लग्नाला, माहिती आहे किती झाले, पण अजूनही नवरदेव नवरीसारखे दिसतात आणि अजूनही त्याच्यात खूप असं प्रेम आहे. मी जवळून बघितलेलं आहे. अरे ते आहेत.
कामाचा होता बाबा.
बघा, न्यू कपल किती सुंदर दिसतात पाहते, आणि आपण बघा कसे दिसतो.
हा, त्यांच्यापेक्षा खतरनाक.
थोडंसं आम्ही जवान होण्याचा प्रयत्न करतो आम्ही, कारण आम्ही मनातून जवान आहे म्हणून आम्ही दिसण्याचा प्रयत्न करतो.
जवानच आहेत ते. जवानच आहेत ते. मी त्याच्यासोबत राहिली बरं, अजून लहान लेकरासारखे भांडणं करतात दोघं.
आणि तेच तर जिंदगी आहे. बरोबर आहे, बरोबर.
ही कोण आहे सांगा मला कमेंटमध्ये फटाफट.
जवळून बा.
ओळखता का आम्हाला?
ओळखतात,
ओळखतो, आम्ही ओळखतो.
तर यांना तर तुम्ही ओळखता, ते रवी दादा आहेत. तर सईच्या बड्डेमध्ये खूप सारे रील स्टार आले होते. आम्ही पण तिथे गेलो होतो, पण आम्ही तिथून जेव्हा निघालो तेव्हा रील स्टार लोकांची जे बाकीचे होते, हे तर आमच्यासोबतच होते, आम्ही ह्याच्या आधी आलेले होते. पण आम्ही जेव्हा निघायला लागलो तिथून तेव्हा बाकीच्या रील स्टार लोकांची एंट्री झाली होती. तर बघा किती छान बड्डे केला ताईंनी सईचा. ते बघा सईची एंट्री झाली. असं वाटते हे बघितलं ना असं जन्नतमध्ये आल्यासारखं फील होते, कारण की आमच्या लग्नामध्ये काय असं नव्हतं ना, आमचा बड्डे कधी झालाही नाही असं. <laughs> तुमचा झाला का असा कमेंटमध्ये सांगा. मी तर म्हणजे मी पाहिलं होतं असं टीव्हीमध्ये किंवा एका लग्नामध्ये गेलो होतो आम्ही, तेव्हा पण असं असं होतं. पण आम्ही स्वतःसोबत असं कधी झालं नाही का एवढे बोलून आणि हे काय म्हणतात त्याला तर मला माहिती नाही. तर खूप छान बड्डे सेलिब्रेट केला. ते बघा सई किती सुंदर दिसत आहे, खरंच खूप सुंदर दिसत होती. आणि डान्स तर बापरे काय डान्स करते ती. तुम्ही जर असते तिथं तर असेल याच्यामध्ये डान्सची क्लिप तिची जर घेतली असेल तर. तर खूप छान डान्स करते. मम्मी पप्पा तर करतातच करतात, ते पण करते. आणि मागे त्या बहिणी आहेत तिच्या, म्हणजे अशाच काकाच्या मावशीच्या अशा, तर त्यांनी हिच्यासाठी एक डान्स परफॉर्मन्स केला होता खूप छान. तो पण आहेच ॲड केलेला आहे, आहे अगदी पुढे आहे. तर बघा केक कट केला, बघा केक कट करत आहे, सईनेच केला पण काही वाटते हां चारतायत तिला केक. आणि दादा बघा कसे हिरोसारखे उभे आहेत एका साईडला. <laughs> तिथे विचारलं का कोण जास्त सुंदर दिसून राहिलं, ताई का दादा? ताईसाठी आवाज झाला आणि दादासाठी पण आवाज झाला, दोघं पण खरंच सुंदर दिसत होते. तर आम्ही सईला शुभेच्छा वगैरे दिल्या, गिफ्ट दिलं. आणि ताई म्हणत होत्या थांबा जेवून जा, पण आम्हाला खूप लेट होत होतं. तरी यांना म्हटलं मी जेवण करा, कारण की मी नाही जेवली, मला उलट्या होतात गाडीमध्ये त्याच्यामुळे. तर फोटो वगैरे घेतले आम्ही आणि नंतर मग निघालो तिथून. तर आपली इन्स्टा फॅमिली भेटली, मग सर्वांसोबत फोटो काढले. बाय इथे ताई म्हणत होत्या आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहे. तर त्यांच्यासोबत इकडून फोटो काढला तर अंधार येत होता म्हणून इकडच्या साईडनं झालो, तर त्यांच्यासोबत फोटो काढले. अजून बरेच भेटले होते पण ते काही शूट झालं नाही, म्हणजे काही काढणं झालं नाही, कारण की हे कुठं होते. नंतर ते एक मुलगा होता आमचे व्हिडिओ फोटो काढणारा, तोही साईडला होता. बघा या ताई पण होत्या. खूप सारी इन्स्टा फॅमिली भेटली, खूप छान वाटलं तिथं की अमरावतीमध्ये जाऊन पण आपले इथं पण आपले व्हिडिओज बघतात, तर खूप छान वाटलं. निघालो आम्ही मग घरी. तर आम्ही पोहोचलो बघा घरी, पण माझी तब्येत खूप खराब झाली. तर मी आता काही बोलायच्या मूडमध्ये पण नाही आणि काहीच नाही, खूप जास्त डोकं दुखत आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.